राजकारणात दर मिनिटाला काहीतरी फक्त राजकीय हिंदुत्ववादी विचार म्हणजे या देशातून एक विशिष्ट जाती धर्माचे लोक हद्दबर करायचे असं आमचं म्हणणं नाही आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं यामध्ये प्रत्येक नागरिकाला इथं स्वातंत्र्याने आणि आनंदाने राहायचा अधिकार आहे आणि त्या संविधानाचा आम्ही सन्मान करतो आमचा विरोध त्या लोकांशी आहे त्या धर्माच्या लोकांशी आहे जे या संविधानाच्या पलीकडे जाऊन देशामध्ये असलेली शांतता भंग करायचा प्रयत्न करतात वारंवार हिंदू धर्माचा अपमान केला जातो वारंवार जे हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी केलेले कायदे असतात ते मोडकळीच आणण्यासाठी षडयंत्र करतात जे सामाजिक सुरक्षित धोक्यात आणतात अशा विशिष्ट लोकांच्या विरोधात आमचा लढा आहे त्यामुळे जर आता आमच्याकडे पण अनेक ठिकाणी आमदार महोदय असतील मी असेल आता आम्ही अनेक हॉस्पिटलला जातो डॉक्टर्स आहेत वकील आहेत आर्किटेक्ट्स आहेत हे सगळे मुस्लिम धर्माचे जरी असते आमच्या विरोधात थोडं नाही आम्ही आजही बसतो आज राहत्यामध्ये तुम्हाला उदाहरण सांगतो आम्ही आमचा भारतीय जनता पार्टीचा नगरपंचायतीचा घटलं तर हा मुस्लिम समाजाचा माणूस केला त्यामुळं स्वच्छ विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारे चारित्र्यवान असणारे आणि संविधानाचा सन्मान करणारे मुस्लिम समाजाच्या लोकांना बरोबर घेण्यामध्ये आम्हाला कुठलीही आपत्ती नाही मात्र जे वारंवार आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न करतात आणि हिंदू धर्म संपेल हिंदू धर्म संकटातील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही ठामपणे उभा आहोत आणि ती भूमिका आमची स्पष्ट आहे नाही आता निवडणूक आयोगाचा निर्णय हा तर सगळ्यांना मान्य करावा लागेल पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी असेल आणि अहिल्यानगरमध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती असेल भगवा हा का फक्त शब्दपूर्ती मर्यादित विषय आमच्यासाठी नाही भगवा हे आमच्या रक्तात आहे आम्ही आजही प्रचारामध्ये आमचं उपर्ण आमच्या टोप्या हे एक वेगळ्या हिंदुत्ववादी विचाराची युती आहे आणि या युतीच्या अनुसरून आम्ही आमचा प्रचार पुढे घेऊन जाणार आहोत एखाद्या संस्थेने आदेश दिला असेल तर त्याला तो, तो, तो मान्य करणं क्रमप्राप्त आहे आणि गा म्हणून निवडणूक आयोगात आम्ही सन्मान करतो मात्र मला असं वाटतं की त्यांनी काय फार परिणाम होणार नाही भगव्याची व्याख्या ही अहिल्यानगरमध्ये अजूनेखित अगोदरच केली गेलेली आहे संग्राम भायांच्या माध्यमातून असेल आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल त्यामुळं कुठला शब्द नसेल तरी सुद्धा लोकांना मनोमनी माहिती आहे की आज अहिल्यानगर शहर सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून या युतीला मतदान टाकणं किती आवश्यक आहे हे जनता जाणून आहे आणि त्यामुळे निकालामध्ये आपल्याला या गोष्टी स्पष्ट दिसून येतील आता आमचे आराध्य आराध्यदैवज छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आक्षेपार्ह लिहिलं गेलं यावर सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टी आणि संघटनेनेच तो आवाज उठवला होता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आणि आज देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून याचा पुरवठा पाठपुरावा करण्यात आला आणि आज त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो शेवटी महाराजांविरोधात वक्तव्य किंबोना कुठल्याही प्रकारचं लिखाण हे कदापि महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं जाणार नाही महाराज आमचा स्वाभिमान आहेत आणि आम्ही स्वाभिमानाचं संरक्षण आमच्या परीने आमच्या एक नागरिक म्हणून करू शकतो सर्वात वेगवान अपडेट फक्त इथे राजकीय आमच्या युट्यूब चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील रना थेट नजरे